मित्रांनो, 2024 खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याला मोठमोठे ग्रहण लागलेले असताना आत्ताच आपल्याकडे महत्त्वाची अपडेट आलेली आहे, जी म्हणजे या पीक विम्याची तारीख फिक्स झालेली आहे. त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यात किती हेक्टरी पीक विमा मिळणार आहे, कोणते महसूल मंडळ यासाठी पात्र आहेत, किती शेतकरी पात्र आहेत, त्याचबरोबर हे ग्रहण कधीपासून सुटणार आणि किती तारखेला हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेकर, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, त्याचबरोबर जून जुलै ऑगस्टमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. बऱ्याच जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं सरसकट पीक वाहून गेलं होतं. बऱ्याच जिल्ह्यांना 25% अग्रिमची अधिसूचना देखील काढण्यात आलेली होती आणि पीक विमा वाटपाच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट देखील जारी करण्यात आलेले होते. अशातच मित्रांनो, निवडणुकीचा रिझल्ट जवळ आला किंवा निवडणुका लागल्या, आचारसंहिता आली, निवडणुकीचा रिझल्ट गेला, त्याचबरोबर त्यानंतर मंत्रिपदावरून वादविवाद झाले, असे असंख्य यामध्ये जवळपास ग्रहण लागले. त्यानंतर आता शेवटी डिक्लेअर झालेली तारीख आपल्या हाती लागलेली आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर आपण तारीख बघण्याच्या अगोदर आपण ते जिल्हे कोणते आहेत ज्यांना पीक विमा वाटप होणार आहे, हेक्टरी होणार आहे, किती शेतकरी पात्र ठरणार आहेत, 25% अग्रिममध्ये वाटप होणार की वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांमध्ये वाटप होणार आहे, असे अनेक प्रश्न आपण व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तर जवळपास कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान झाली हे अगोदर बघूया. तर बीड जिल्ह्यामध्ये 520 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण बातमी म्हणजे 520 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे बीड जिल्ह्यासाठी. एकट्या 7,70,574 शेतकरी हे यामध्ये पात्र ठरणार आहेत मित्रांनो. त्यानंतरचा पुढचा जिल्हा नांदेड. नांदेडला 25% अग्रिमच्या रकमा मिळणार आहेत, त्यासाठी 812 कोटी रुपयांची मागणी केली गेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झाला जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये 412 कोटी नुकसान भरपाई मिळणार आहे. ते सुद्धा अतिशय महत्त्वाची बातमी मित्रांनो. जालना जिल्ह्याला 25% अग्रिमच्या रकमा जरी मिळत नसल्या तरी जवळपास वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये जालना जिल्ह्याला बसवण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा धाराशिव जिल्हा आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये 211 कोटी रुपयांची रक्कम जवळपास नुकसान भरपाई म्हणून मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरबद्दल माहिती घ्यायची झाली तर 234 कोटी सप्टेंबरची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली. म्हणजे एकट्या सप्टेंबर महिन्यासाठी 234 कोटी छत्रपती संभाजीनगरमध्ये मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झालं तर वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये शेतकरी संख्या कमी असल्यामुळे 2 कोटी 83 लाख एवढी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर गोंदिया जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर 26 कोटी जवळपास 29 लाख रुपये एवढे मंजूर करण्यात आलेले आहे. नागपूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर नागपूरमध्ये 24 कोटी 48 लाख रुपये एवढी नुकसान भरपाई मिळणार आहे.
एकट्या नागपूर जिल्ह्यासाठी 24 कोटी जवळपास 48 लाख रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झाला तर भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यात 10 कोटी फक्त मंजूर करण्यात आलेली आहे. ही सुद्धा चांगल्या प्रकारची रक्कम आहे मित्रांनो. या रकमेमध्ये वाढसुद्धा होणार आहे, त्या वाटप होईपर्यंत ही वाढ होऊ शकते. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झाला तर पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील जवळपास 10,73,000 एवढीच नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर नाशिकबद्दल माहिती घ्यायची झाली तर 8 कोटी 94 लाख रुपये एवढी रक्कम नुकसान भरपाई म्हणून मंजूर करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर 41,52,000 एवढी नुकसान भरपाई नंदुरबार जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील बरेच शेतकरी याच्यामधून वगळण्यात आलेले आहे, त्यामुळे नुकसान भरपाई कमी प्रमाणात त्यांना मंजूर झालेली आहे. या नुकसानीच्या भरपाईमध्ये वाढसुद्धा होण्याचे चान्सेस दिसून येत आहेत. त्यानंतर अहिल्यानगरबद्दल माहिती घ्यायची झाली तर 24 कोटी रुपयाचा पीक विमा अहिल्यानगरसाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर जळगाव जिल्ह्यामध्ये 57 कोटी 1 लाख एवढी रक्कम ही नुकसान भरपाई म्हणून मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं, पुढच्या जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर परभणी जिल्ह्यासाठी जवळपास 540 कोटी रुपयांचा निधी पीक विमा म्हणून नुकसान भरपाई म्हणून वाटप करण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर सरकार स्थापन होईपर्यंत, म्हणजे सरकार स्थापन झालेलं आहे, त्यानंतर सरकारचा निर्णय होईपर्यंत ही रक्कम जवळपास 15 डिसेंबरची तारीख येणार आहे. आज 11 तारीख असल्यामुळं आता 2-4 दिवसामध्ये हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. जवळपास ही तारीख 15 डिसेंबरची ही टेम्पररी जरी असली तरी ही तारीख फिक्स होण्याचे चान्सेस दिसून येत आहेत, कारण बोगस पीक विम्यामध्ये बरेच शेतकरी आता आढळून आलेले आहेत. जवळपास 10 लाखच्या वर <clears throat> शेतकऱ्यांनी कांदा पिकासाठी हा बोगस पीक विमा भरला होता, त्यामध्ये त्यांना रकमा देखील मिळण्याचे चान्सेस होते, परंतु सरकारकडून कंपन्यांनी त्या रकमा आपल्याकडे घेतल्या आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांनी वितरित केलं नाही. म्हणजे आता त्या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्या वितरित करायच्या होत्या त्या आता कंपनीच्या हवाली करण्यात आलेल्या आहे, म्हणजे याच्यावर हक्क आता कंपन्यांचाच राहणार आहे. त्याचबरोबर कांदा पिकासाठी काही शेतकऱ्यांनी पेट्रोल पंपाच्या जागेवर जमीन दाखवून कांदा पिकाचा पीक विमा काढला, काही शेतकऱ्यांनी आपल्या प्लॉटिंगवर कांदा पिकवल्याचं दाखवलं, काही शेतकऱ्यांनी तर चक्क रोडच्या काठाला गट नंबर वगैरे टाकून आपली जमीन दाखवली आणि तिथे कांदा पिकाचं लागवड दाखवली. काही शेतकऱ्यांनी तर जमीन नसतानासुद्धा पीक विमे भरलेले आहेत. असे असंख्य जागी असंख्य घोटाळे झालेले आहेत पीक विम्यासंदर्भात. त्या पीक विम्यासंदर्भात कोणकोणत्या जिल्ह्यात घोटाळे झाले आणि कोणकोणत्या जिल्ह्यात हा पीक विमा सध्या वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि थांबवण्यात आलेली आहे, अशा प्रकारचा व्हिडिओ मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये या प्रकारची सर्व डिटेल सांगितलेली आहे. त्यानंतर जवळपास सरकार स्थापन झालेलं तर आहे आणि जवळपास प्रत्येक प्रस्तावावर सरकार हस्ताक्षर करण्याच्या मार्गावर दिसत आहे आणि लागलीच 15 डिसेंबरपासून ही पीक विमा वाटपाला मंजुरी देऊन ही pik vima वाटप सुरू होणार आहे असे चान्सेस दिसून येत आहे. 15 डिसेंबरची वाट बघूया मित्रांनो. 15 डिसेंबरपर्यंत pik vima वाटपाला मंजुरी देऊन हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित देखील होऊ शकते.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबला मिळून जातील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा थोड्याफार प्रमाणात फायदा होऊन जाईल. धन्यवाद.